नमस्कार मित्रांनो, भक्ती मी शक्ती या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं स्वागत आहे. चंद्रभागेच्या वाळवंटी तीरी पुलावर मी उभा आहे आणि अर्थातच मागच्या आठवड्यात खूप पाऊस झालेला आहे आणि पावसाच्या रूपांतर इथे पंढरपूरमध्ये पुरात झालेला आहे. तर मी तुम्हाला दाखवणार आहे की संपूर्ण चंद्रभागा तीरी कसा पूर आलेला आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलला माझ्या सबस्क्राईब करा, भक्ती मी शक्ती या यूट्यूब चॅनलला सपोर्ट करा. चला तर आपण पूर्ण व्हिडिओ पाहूया. भक्ती मी शक्ती या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. बघा मित्रांनो, आता आपण पंढरपूरच्या चंद्रभागेतीरी पुलावर उभा आहे. तुम्ही बघू शकता पूर परिस्थिती अशी निर्माण झालेली आहे आणि चंद्रभागेमध्ये जे मंदिरं आहेत ते सर्व पाणी पाण्याखाली गेलेले आहेत. ते बघू शकता तुम्ही. समोर जे आहे पुंडलिकाचे मंदिर, पुंडलिकाचे मायबाप मंदिर, हे जे आहेत मंदिरं छोटे मोठे आणि तीर्थक्षेत्राचे जे मंदिर तीर्थक्षेत्राचे जे मंदिर आहेत ते सर्व पाण्याखाली गेलेले आहेत बघा मित्रांनो. आणि पूरजन्य परिस्थिती इथे निर्माण झालेली आहे. पाण्याचा वेग बघू शकता बघा तुम्ही, किती फास्ट असं पाणी जात आहे बघा मित्रांनो. खूपच मोठा असा पाण्याचा वेग आहे आणि अनेक घरं पंढरपूरच्या चंद्रभागेतीरी असलेले अनेक घरांमध्येही पाणी शिरलेलं आहे. तुम्ही बघू शकता. हे बघा, अशी ही चंद्रभागा तिरी जी इतर दिवशी सौम्य रूप असणारी आज रौद्र रूप घेतलेले आहे बघा मित्रांनो. तुम्ही बघू शकता हे असे छोटे छोटे घरं आहेत बघा मित्रांनो, सर्व पाण्याखाली गेलेले आहेत आणि काही घरांमध्येही पाणी शिरलेलं आहे. नदीकाठचे जे घरं आहेत त्यांना सतर्कतेचा इशारा सरकारने दिला असल्यामुळे अनेक घरातील जीवितहानी वाचलेली आहे बघा मित्रांनो. असं हे रौद्र भयानक रूप आहे बघा ह्या चंद्रभागेचं आजच्या या घडीला.